अवकाळी पावसाने कोकणासह संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणावर रस्त्यांसहित शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून रविवारच्या दिवशी पुणे जिल्हा हद्दीत ताम्हाणी घाटात ॲसिड टँकर उलटल्याने खबरदारीचा उपाय म्हणून या घाटातून कोकणात येणारी व कोकणातून पुणे जिल्ह्यात जाणारी वाहतूक पाली खोपोली मार्गे वळवण्यात आली आहे. पुणे जिल्हा हद्दीतील डोंगरवाडी या ठिकाणी ॲसिडचा टँकर उलटल्याने टँकरमधील ॲसिड बाहेर पडून हवेत पसरल्याने संपूर्ण परिसर ॲसिडच्या उग्र वासाने प्रदूषित झाला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक पोलीस व पुणे जिल्हा प्रशासनाने या मार्गावरील वाहतूक दुपारी 12 वाजल्यापासून बंद केली आहे. पुणे व कोकणाला जोडणाऱ्या ताम्हाणी घाटात ॲसिड टँकर उलटल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करून ती पाली खोपोली मार्गे वळवण्यात आल्याने पाली खोपोली मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी झाल्याचे पाहावयास मिळत आहे. ॲसिड टँकर उलटल्याने त्यातील ॲसिड बाहेर पडून संपूर्ण परिसर प्रदूषित झाला आहे. अपघातग्रस्त ॲसिड टँकर हलवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून टँकर चालक जखमी झाला असून त्याला उपचारासाठी पुणे येथे हलविण्यात आले आहे. जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.